वोट चोर गद्दी छोडचा नारा राहुल गांधी यांच्या नेतृत्वात लागलेला आहे आणि तो नारा आज दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत दिसायला आणि पाहायला मिळत आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर तीन तारखेला जो भव्य स्वरूपात अ, नागपूर क्षेत्रातील कामठीमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसचा भरपूर प्रमाणे या अ, वोट चोर गद्दी चोरच्या नाऱ्यामध्ये प्रतिसाद मिळाला आहे. परंतु तीन तारखेनंतर तर आपल्याला पाहायला दिसत आहे Kampthee क्षेत्रामध्ये किसान का पैसा खाने वाले बेल पर बाहर, काँग्रेस नेता राजनीती छोड, ये चोर मचाए शोर अशा प्रकारचा फलक आपल्याला दिसत आहेत. आणि यावरून आपल्याला दिसत आहे की अ, जी राजनीती आहे, जी पॉलिटिक्स आहे ते गरम गरमागरम अ, आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याकडे सर्व कामठीकरच नाही तर अन्य क्षेत्रातील लोकांचं सुद्धा या फलक
Kampthee शहरात ज्या प्रकारचं फलक आपल्याला दिसत आहे ते फलक त्यावरती पाहून सर्व जनतेचे, Kampthee शहरातील सर्व जनतेचे लक्ष वेधलेले आहेत आणि त्या लक्षवेधीमुळे अ, कुठेतरी पॉलिटिक्स राजकारण तापलेलं आहे आपल्याला असं दिसतंय.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन सोबत मी Nitin Bagade, Star India twenty four news, Kampthee.